सरकार एक एक पाऊल पुढे टाकतंय सकारात्मकपणे टाकतंय तर जारांगी पाटील साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा एवढं परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः मराठा आरक्षण उपसमितीच्या कामासंदर्भातली बैठक त्यांच्या स्वतःच्या अध्यक्षतेखाली चा, दुपारी चार वाजता आयोजित केलेली आहे या बैठकी कालच मी स्वत मान्य मनोज पाटील जारांगी साहेबांना या बैठकीसाठी त्यांनी उपस्थित राहावं असं हो। मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य या नात्यानं विनंती केलेली आहे तसं माझं पत्र हे कालच आमच्या प्रतिनिधीमार्फत स्वतः मान्य दरांजे पाटील साहेबांकडे दिलेलं आहे मी काल त्यांच्याशी दूरध्वनीवरनं देखील संपर्क साधला आणि त्यांना विनंती केली की माननीय मुख्यमंत्री खूप सकारात्मक आहेत हे सरकारही सकारात्मक आहे ऐंशी पंच्याऐंशी टक्के मराठा आरक्षणाचा विषय आपण सोडवलेला आहे आणि ज्या काही कायदेशीर बाबी कॉन्क्रीट बाबी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत त्याच्यासाठी सतत बैठका स्वतः मान्य मुख्यमंत्री मुद्दे घेत आहेत तर या बैठकीमध्ये आपण स्वतः उपस्थित राहावं आपलं जे मत आहे आपल्याला जे काय म्हणायचं आहे की समजा क्युरिटिव्ह पिटिशन जे चोवीस तारखेला बोर्डावरती आहे सुप्रीम मान्य सुप्रीम कोर्टाच्या तिथं काय मुद्दे मांडावेत जे आमच्या क्युरिटिव्ह मध्ये आहेत पण तरी सुद्धा ते कशा पद्धतीनं मांडावेत या बाबतीत किंवा इतर सगळ्याच बाबतीत मराठा आरक्षणच्या मान्य जारांगे पाटील साहेबांचं जे काय मत असेल ते स्वतः येऊन बैठकीमध्ये सहभागी होऊन त्यांनी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे काल मला ते म्हटले होते की मी प्रयत्न करतो येण्याचा परंतु अजून तरी त्यांच्याकडून काही तसा निरोप झालेला नाही आम्ही पर्याय व्यवस्था ऑनलाईन व्ही वरती सुद्धा त्यांना जॉईन होता येईल अशी सुद्धा पर्याय व्यवस्था करून ठेवलेली आहे सरकार एक एक पाऊल पुढे टाकतंय सकारात्मकपणे टाकतंय तर जारांगे पाटील साहेबांनी सुद्धा सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा एवढंच सरकारच्या वतीनं त्यांना विनंती आहे